मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मात्र सरकार मान्य करण्याच्या तयारीत आहे. कारण की नव्याने गठीत करण्यात आलेल्या मराठा आरक्षणाच्या उपसमितीची आज पहिली बैठक पार पडली. या बैठकीपूर्वी मात्र आरक्षणासंदर्भात जी कारवाई झाली त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना मदत झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीसंदर्भात आजच्या बैठकीत प्राथमिक चर्चा झाली. तसंच सातारा आणि हैदराबाद आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅझेट संदर्भात ज्यांची जी मागणी आहे त्यांचा आज आढावा घेण्यात आला. सगळी सोयऱ्याबाबत असलेल्या मागणीवरही चर्चा करण्यात आली. बाकी वेगवेगळ्या कायद्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. हैदराबाद गॅझेटर आणि कुणबी नोंद शोधण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ देखील देण्यात यावी अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती. आम्ही आजच्या पहिल्या बैठकीत या समितीला 6 महिने मुदतवाढ देऊन पाटलांची मागणी मान्य केली आहे असं विखे पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्टपासून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्यामुळे सरकारला आता भीती वाटायला लागली की काय, त्यामुळे सरकारने आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करायला देखील सुरुवात केली आहे.